एकलव्यासारखी भूमिका विद्यार्थी दशेत महत्वाची. प्राध्यापक अनिकेत साळुंखे. सध्याची शिक्षणपद्धती लक्षात घेऊन आत्मकेंद्रित होऊन स्वतः आपल्या प्रगतीसाठी एकलव्यासारखा अध्ययनार्थी भविष्यात प्रगती करेल असे मत प्राध्यापक अनिकेत साळुंखे यांनी मांडले. ते किशोरदादा पाटील मित्र मंडळाच्या वतीने इयत्ता दहावीच्या मुलांना "अभ्यास तंत्र" या विषयावर आयोजित कार्यशाळेत प्रमुख मार्गदर्शक म्हणून बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी श्री किशोर दादा पाटील उपस्थित होते. सुरुवातीला डॉक्टर किरण कदम सरांनी इयत्ता दहावीच्या विद्यार्थ्यांना काठिण्य पातळीच्या विषयांचा अभ्यास कसा करावा याबाबत मार्गदर्शन केले. प्रमुख मार्गदर्शक प्राध्यापक अनिकेत सरांनी विद्यार्थी वर्गाला स्व मूल्यमापन करण्यासाठी प्रेरित करताना आपला अभ्यास करताना विषयाची काठिण्य पातळी लक्षात घेऊन वेळेप्रमाणे नियोजन करण्याबाबत मार्गदर्शन केलेच. त्याचबरोबर परीक्षेतील गुणांचा विचार न करता आपण जे शिक्षण घेतोय त्या मिळालेल्या ज्ञानातून आपली प्रगती कशी साधता येईल याबाबत मोलाचा सल्ला दिला व ग्रामीण भागात अशा प्रकारे किशोरदादा मित्रमंडळाच्या वतीने राबविल्या जाणाऱ्या उपक्रमांचे कौतुक केले. रांजणी गावातील विद्यार्थ्यांना येणाऱ्या अडचणी सोडविण्यासाठी आम्ही कायमच पुढाकार घेऊ असे मत आपल्या अध्यक्षीय भाषणात किशोर दादा पाटील यांनी मांडले. कार्यक्रमाच्या सुरुवातीला NDA army मध्ये निवड झालेल्या शुभम देवमाने याचा शाल, श्रीफळ, फेटा व सन्मानपत्र देऊन सत्कार करण्यात आला. शुभमचे पालक प्राथमिक शिक्षक रावसाहेब देवमाने यांनी यावेळी किशोर दादा पाटील मित्र मंडळाच्या वतीने राबविण्यात येणारे उपक्रमाबाबत कृतज्ञता व्यक्त केली. या कार्यक्रमासाठी सोसायटी संचालक विक्रमसिंह पाटील, ग्रामपंचायत सदस्य अरुण भोसले, शिवाजी गोडके, युवा उद्योजक बंटी भोसले, भाजपा युवा नेते उदय भोसले, सहाय्यक शिक्षक संताजी भोसले, सुखदेव जाधव, सर्व इयत्ता दहावीचे देव व यशवंत शाळेतील विद्यार्थी उपस्थित होते. कार्यक्रमाच्या शेवटी किशोर दादा पाटील यांच्या वतीने सर्व विद्यार्थ्यांना भेटवस्तू देण्यात आली. कार्यक्रमाचे स्वागत प्रास्ताविक प्राध्यापक तुषार पाटील यांनी केले तर आभार प्राध्यापक गिरीश शेजाळ सरांनी मानले. प्रतिनिधी विनायक तांबोळकर.
आपल्या भागातील.
समस्यांसाठी व प्रभागातील प्रश्न मांडण्याचे आपले हक्काचे एकमेव ठिकाण म्हणजे Darpankar न्यूज नेटवर्क. या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. नोटिफिकेशनसाठी बेल बटन दाबायला विसरू नका. आपल्या.